नर्मदे गाव, अंजड गावातून आहे ना, ज्यावेळेस अंजड गावात आपण एंट्री करतो ना, एंट्री केल्याने एक्झिटला पण आहे सरळ रेषेत चालायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. एंट्री केली, एक्झिटला पण आपण सरळच बाहेर. तर भावसर धर्मशाळा आहे अंजड गावात, भावसर धर्मशाळा मोठी धर्मशाळा आहे, चांगली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. देखिए अंजड़ गांव में ना आ, ये अपना भावसर धर्मशाला से हम लोग निकले, तब अपना परिक्रमावासी ये राधा गोकुल होटल, ये होटल वाले सबको बाल भोग दे रहे हैं। ये नर्मदे हर वो अपना परिक्रमावासी के लिए सबको बाल भोग दे के ना चाय और बाल भोग दे रहे। फिर बाद में हम लोग बड़वानी निकलेंगे. बड़वानी सीधा ये रोड है. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हे इकडनं येतो तो हा जे परिक्रमावासी येतात ह्या रोडने यायचं, म्हणजे इकडनं, आणि हा बायपास आहे इकडनं, दोन वाया असतात आणि सरळ बडवानी, सरळ बडवानी रोड आहे. तर अंजड गाव हे ना मोठं असल्यामुळे एक नगर परिषद आहे. अंजडगाव मोठं आहे, सर्वात मोठं अंजडगाव आहे. नंतर बडवानी हा आहे ना जिल्हा लागेल, ते पण मोठं आहे. आम्हाला एक सोळा किलोमीटर आहे. आज आम्ही सोळा किलोमीटरवरतीच थांबणार आहे. नर्मदे हर, ए हर. तर अंजडगाव पास केल्याच्या नंतर आषाढ अंजड नदी, त्या गाव पास केल्याच्या नंतर नाही आपल्याला आहे ना कैलास आश्रम, नर्मदे हर. कैलास आश्रम, कैलास आश्रम पास केल्यानंतर म्हणजे कैलास आश्रमपासून आहे ना तर हा बघा बडवानी आणि इंदोर हायवे हा. आणि कैलास आश्रम पास केलं ना, पास केल्यानंतर तलवाडा एक मोठं गाव लागतं, त्याच्यानंतर चकेरी आणि अंजड. अंजड हे या दोन्ही गावांपेक्षा मोठं गाव आहे आणि बडवानी हा जिल्हा. म्हणजे आपल्याला हवे जो नदी किनारे मार्ग नी चालतात ना मैया किनारे, त्यांना आपल्या कैलास आश्रमवरती म्हणजे कैलास आश्रम आहे ना लखनगाव फाटा, तर फाट्यापासून आपल्याला पस्तीस किलोमीटर हे हवेने चालावं लागतं टोटल. हे पहा, हे पाठीमागून काही परिक्रमावासी आहे आणि पुढून काय आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आता आहे ना हे मी आता बडवानी आणि इंदोर हवेला आम्ही आहे ना अंजडगाव पास करून आहे ना एक चार ते पाच पाच एक किलोमीटर आलेलो आहे. आम्हाला राहिले दहा किलोमीटर बडवानी. सकाळी सहा वाजून काहीतरी वीस मिनिटांनी निघालो होतो आम्ही. तर हे सर्व परिक्रमावासी असे आहे ना भरपूर चालतात. आता कमीत कमी सकाळी काहीतरी आठशे नऊशे असतील आमच्या ह्याच्यात. एवढे परिक्रमावासी आहे ना हे आपल्या अंजडमध्ये थांबले होते. कारण तीन first floor, second floor, third floor, कारण मोठं गाव असल्यामुळे आहे ना भावसर ही धर्मशाळा आहे ना मोठी आहे. एका याच्यामध्ये आहे ना तीनशे तीनशेचा ग्रुप असतो. त्यामुळे हे बघा हे सहाशे लाईनीत चालतात आणि पाठीमागूनही येतात. तर सकाळी बरोबर सात साडेसात पावणे आठ झालेले. तर आता आम्ही <clears throat> पुढे जाणार एक काहीतरी चार पाच किलोमीटरवरती अजून बालभोग आहे, तिथे जाऊन थांबणार आणि मग आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी रवाना होणार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा ते आम्ही आहे ना एक नर्मदे हर बडव हे अंजडगाव पास करून पुढे आलो ना, पुढे आल्याच्या नंतर आम्हाला आहे ना एक आम्ही सहा एक किलोमीटर आलो, सहा किलोमीटर हनुमान मंदिर समिती ग्राम बोरलाय, बोरलाय इथे पण आपल्याला एक आहे ना आश्रम आहे पैदल परिक्रमा वासिका. पण ये नियमानुसार व्यवस्था रखेंगे. नियम बोले तो है ना सब उधर का ये चाहिए अपने को, जो परिक्रमा उठाते ना उसका सब कुछ चाहिए. तेव्हा इथं इथे आता हे गाव बोर लायगा आहे, बोरलाय. तर आम्ही पुढच्यासाठी निघालो, आम्ही काही इथे थांबत नाही. तर आम्ही या बोरलाय गावातून पुढे चाललो. सहा किलोमीटर आल्याच्या नंतर आम्ही पुढे चाललो. तर आम्हाला पुढे पुढे जाऊन आम्हाला पुढे एका आश्रमात थांबायचे, थोडे बालभोग घेण्यासाठी. तर रस्त्याने देतात आणि पूर्ण एक याच्यापर्यंत.
एक आहे ना आता एक याच्यापर्यंत आपल्या बोरलाई गावापर्यंत आहे ना कमीत कमी चार पाच ठिकाणी आहे ना चाय असते. ल- सकाळी सकाळी देतातच आणि सकाळी थंडी असल्यामुळे आहे ना एक काही परिक्रमावासी लवकर निघतात, पण जे निघतात ते निघतात, पण लवकर नाही, सूर्यास्त त्यावेळेसच निघायचं, पण लवकर निघतात. गाव पण चांगले आहे, सगळीकडे लोक पण चांगली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
यह देखिए अपना है ना एक अ, ये गांव का नाम क्या है?
बोललाय.
बोरलाई गांव में है ना ये अपने है ना एक माता जी है, एक अपने परिक्रमा वासी के लिए है ना पूरा चाय और चाय प्रसादी दे रहे हैं।
आओ
पूरा ये आपका नाम क्या है?
कविता.
कविता. आपका?
जगन.
दादा.
दादा.
और भाई का नाम प्रदीप.
हाँ, प्रदीप. ये देखिए ये सब इधर अपना आसन बिसन बिछा के पूरा चाय प्रसादी दे रहे हैं, पानी ये हाँ बुला बुला के दे रहे हैं। पहली बात पहली बात बुला बुला के दे रहे हैं।
आओ
ये नर्मदा मैया बहुत अच्छे.
आओ.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे. नर्मदे.
तर बघा आम्ही ना बोरलाई गाव आहे ना, बोरलाई गाव त्यांना आणि ना आम्हाला आहे ना अजेंडा. हे बघा आता हे जे रोडने ना सर्व परिक्रमावासी चालले. तर एक बघा किती आहेत मला दाखव. नर्मदे हर. बघा हे ना बघा आता झूम करून दाखवलंय तुम्हाला पूर्ण परिक्रमावासी हे ना आपल्या याच्यातून कॅमेऱ्यातून बघा तुम्हाला ये कैमरे से देखिए अपना ये परिक्रमावासी रोड से कितना जा रहे हैं, बहुत जा रहे हैं। क्योंकि ये जो है ना हाँ सब परिक्रमावासी एक साथ है। रोड रोड वाले भी जो रोड से कर रहे हैं वो भी और मैया किनारे कर रहे हैं वो भी। फिर बाद में वो शिल शिव शिल शिलपानी जंगल में जाएंगे।
तो अभी हम लोग बोरलाई बोरलाई गांव पास करके आगे आए, तो हम लोग को बड़वानी जाने का है। बड़वानी बड़वानी से देखेंगे, रुकेंगे, क्योंकि अभी आ, अपने को बजा है सवा आठ, तो दस किलोमीटर नौ किलोमीटर बाकी है। नौ किलोमीटर जाने के लिए ये बोले तो दस साढ़े दस बजेगा। तो देखेंगे, आगे जाएंगे, राजघाट भी आगे, आज आगे जाने का सोचेंगे, क्योंकि हमारा एक जो परिक्रमा है ना, थोड़ा चलने में थोड़ा सा ये होता है, क्योंकि इतना लंबा चलने का है, साढ़े तीन हज़ार किलोमीटर चलने का है, थोड़ा हो जाता है। ये देखिए, सब एक साथ है, और पीछे भी है। तर ये रोडपती खेडापती हनुमान मंदिर, सॉरी खेडापती हनुमान मंदिर देखा, खेडापती खेडापती हनुमान मंदिर आहे. नर्मदे हर. हे बघा, आम्ही तिथून चाललेलो आहे. खेडापती, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा बघा परिक्रमावासी किती आहे लाईनीत चालतात सर्व, असे एवढे परिक्रमावासी चालतात ना लाईनी, आणि हे सर्व साडेतीन हजार किलोमीटर चालणार आहे एका लाईनीमध्ये. पाठीमागूनही भरपूर आहे, पाठीमागूनही आहेत, बघा पाठीमागूनही आहेत, आणि हे भरपूर चालतात परिक्रमावासी एक नर्मदा परिक्रमा करण्यासाठी. आणि ह्या बडवानी हवे असल्यामुळं एका हवे जोरात सर्व एका लाईनीत चालतात, थोडा रोड देतात, आणि परिक्रमावासीवाल्यांना सर्व इथे गाववाले चाय भोग देत असतात. आश्रम तर आहेच. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर, नर्मदे हर. हे बघा, आपण आहे ना आता हे बरवाली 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 हा हे गाव पास करून पुढे आल्याच्या नंतर आहे ना, तुम्हाला सांगतो, यात लिंबाची झाडं बघा, हे हवे आहे, हवेला लिंबाची झाडं भरपूर आहे, सावली भरपूर आहे. आणि ते कैलास आश्रमापासून बडवानीपर्यंत पस्तीस किलो पस्तीस चौतीस, हां चौतीस नाही, फोर्टी फाय, पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे. पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे. तर तुम्हाला सांगतो, रोड हा आहे ना, हो, फुल स्पीडनी गाड्या चालतात आणि बस जास्त स्पीडने असं बस. त्याच्यामुळं आपलं जे परिक्रमावासी आहे ना, यांनी थोडं रोडवरून चाल चालण्यापेक्षा थोडं रोडच्या खालून आम्ही आता कसं चाललं असं चाललंय ना, काय परिक्रमा, ज्याच्या पायामध्ये चप्पल नाही पेक्षा ठीक आहे. बिना चप्पलवाले पण भरपूर आहेत परिक्रमावासी, पण शक्यतो रोडवरून चालण्याचं टाळा. बस फुल स्पीडने असतात बस. ये जो कैलास आश्रम से जो आप अ, जितना परिक्रमा से निकलते निकल रहे वो बड़वानी के लिए, वो ज़रा रोड के ऊपर से चलना थोड़ा कम करो, नीचे से चलो. गा जो गाड़ी आ रही है वो बहुत तेज़ से आ रही है, उसके खातिर बस बहुत तेज़ है बस, तो थोड़ा करो. नर्मदे हर, नर्मदे हर.